दंडवत प्रणाम यशवी. आज आपण उत्तरार्ध लीळा क्रमांक 144 देमती प्रती कुष्ठधर्म निरूपण ही लीळा ऐकणार आहोत. तर आपण त्याआधी तुम्हाला एक सांगायचं आहे की आपल्या चॅनलला आधीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यानंतर आपण रेग्युलर एका आठवड्यामध्ये 4 लीळा सांगणार आहोत आणि याचं सगळं टाईमटेबल, त्या कोणत्या दिवशी येणार, कोणत्या टायमिंगला येणार, हे सगळं आपण इंस्टाग्रामच्या स्टोरीला टाकणार आहोत. तर हा त्याचा पहिलाच व्हिडिओ आहे. तर आजची वेळ आपण ऐकूयात आज. तर सर्वज्ञ राजमठातील ओट्यावर सकाळचा पूजावसर झाल्यानंतर बसले होते. तेवढ्यात साधा आली. त्यांनी दंडवत घातले व श्रीचरणा लागले. मग सर्वज्ञांजवळ बसली. तेवढ्यात देमाईसाही आली. तिनेही दंडवत घातले व सर्वज्ञांजवळ बसली. तेव्हा सर्वज्ञांनी साधेला सांगितलं, साधे हो, जा स्नान करून या. म्हणून साधा उठली, दंडवत घातलं व पाया पडली. मग कपडे घेऊन स्नानास निघाली. सर्वज्ञ देमाईसेला काय बरं सांगतात म्हणून ती दरवाजा आड ऐकण्यासाठी आडोशाला उभी राहिली. सर्वज्ञ देमाईसाला म्हणाले, देमती तुम्ही गावाला जा. देमाईसा म्हणाली, हे काय, मी आपले सर्व सोडून सर्वज्ञांच्या दर्शनाला यावे आणि सर्वज्ञ पाठवून देतात, काही विशेष निरूपण करीत नाहीत. तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, तुमचे काय होते, तुम्ही काय सोडले देमती? पती होता तो सरला. वस्त्र अलंकार नेसून घालून मिरवणे नाही. पतीचे काही असेल तरी तेही नाही. बाप भावाकडे स्वयंपाक करावा, खरगटी भांडी घासावी, मग घासभर जेवण करावं. त्यापेक्षा आम्ही सांगू तेव्हा जावं, आम्ही बोलवू तेव्हा यावं. हे काय कमी मोलाचे आहे देमती? देमती म्हणाली, पण थोडीफार तरी काही माहिती पाहिजे ना. सर्वज्ञ म्हणाले, काय जणू इच्छिता देमती? आमच्याजवळ कुष्ठियांच्या धर्माप्रमाणे असावे. देमती म्हणाली, ते कसं काय? सर्वज्ञ म्हणाले, म्हणजे देव माझा आणि मी देवाचा अशा भावनेने अशा प्रकारे राहावे की देमती, ज्याच्या ठिकाणी त्याग करण्यासारखा कोणत्याच पदार्थाची संभावना नाही व देही अनाधिकार आहे, अशा साधकांना कुष्ठियांच्या धर्माप्रमाणे वर्तन करण्याची आम्ही आज्ञा देत आहोत. आचार 205. आणि सर्वज्ञांनी देमतीला कुष्ठियांचा दृष्टांत निरूपण केला तो असा. तर ऐकूयात. सर्वज्ञ सांगू लागले, हे बघ देमती, कुणी एका व्यापारी असतो, त्याला कुष्ठरोग महारोग झालेला असतो. त्याचे सोयरे धोयरे त्याला पाहून कंटाळा करतात. तसेच बाप भाऊ कंटाळा करतात. तो थुंकतो म्हणून त्याची बायको मुलगा त्याला कंटाळून बाहेर बसू देत नाही. आई बहीण त्याला म्हणतात, तू मरत का नाही, असून तू जिवंतच आहे, असे उबगल्याने बोलत होते. मग कुष्ठ झालेला व्यापारी गावाच्या पाठीमागे दुबळेश्वराच्या देवळात जाऊन राहतो. देवा तू माझा, मी तुझा असे म्हणून उंबरठ्याशी उशी करून निजला.
त्याच्या मागोमाग मुलगा, बायको वगैरे मंडळी आली. त्यांना तो म्हणाला, तुम्ही माझे नाहीत, मी तुमचा नाही. तो तिथेच राहतो. गावातील कोणीही तेथे येऊन खापरीमध्ये अन्न घालीत असे. कुणी एखाद्या मडक्यामध्ये पाणी आणून देतो. हातपायाची बोटे गेलेली असतात, त्यामुळे तो अशा तऱ्हेने पाणी पितो व स्वामींनी हाताने अनुकार करून दाखवले. कुणी एखादा वस्त्र पुरवतो. काय देवता आहे. दृष्टपर तर अन्नोदक पुरविले, अदृश्यपर आपले फळ देईलच. अशा या कुष्ठ्यांच्या दृष्टांताप्रमाणे तुम्ही राहा की देमती. देमती म्हणाली, जी मी अन्नवस्त्राचा प्रश्न कसा सुटेल? सर्वज्ञ म्हणाले, देमती, सहस्त्रार्जुनाने भक्तिभावाने आपल्या तळहातावर विस्तव घेतला होता. त्याला दत्तात्रय महाराजांनी असे सामर्थ्य दिले. मग म्हणजे अहो तो एवढा श्रेष्ठ परमेश्वर, त्याच्या अधीन व्हावे की देमती. परमेश्वर सर्वश्रेष्ठ असून त्याच्या अधीनत्वाने वर्तन करणाराच तो अन्न वस्त्रादिकांची कधीच उणीव पडून देत नाही. आचार 206. तर अशा प्रकारे स्वामींनी देमतीप्रती कृष्णधर्म निरूपण कसा केला हेच आपण आज ह्या लीळेतून ऐकलं. ते तुम्हाला कसं वाटलंय मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच लीळा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही लीळा कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच लीळा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करत राहा, जेणेकरून तुमच्या साथींना, तुमच्या संगतीत असलेल्या लोकांच्या ज्ञानात भर पडेल. आपल्याकडून काहीतरी चांगलं काम झालं पाहिजे, त्यासाठी शेअर करत राहा. दंडवत प्रणाम.